गायत्रीच्या यशाबद्दल स्थानिक आमदार अस्लम शेख, माजी नगरसेविका संगीता सुतार यांच्याकडून कौतुकाचा वर्षाव. नमस्कार, मी शुभम पेडामकर, आपलं स्वागत आहे स्पेशल क्रीडा बुलेटिनमध्ये. बातमी आहे अशा एका महाराष्ट्राच्या मुलीबद्दल जिने संपूर्ण देशात आपलं नाव उज्ज्वल केलं आहे.
महाराष्ट्र पॉवर लिफ्टिंग असोसिएशनच्या वतीने दोन ते चार मे दरम्यान आग्रा येथे आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत महाराष्ट्राची गायत्री विजयन नायर हिने त्रेसष्ट किलो वजनी गटात प्रथम क्रमांक पटकावत मोठा विजय मिळवला आहे. या स्पर्धेत संपूर्ण भारतभरातून खेळाडूंनी भाग घेतला होता. गुजरात, तामिळनाडू, हिमाचल प्रदेश अशा अनेक राज्यातील खेळाडूंमध्ये स्पर्धा अतिशय अटीतटीची होती, पण त्या सर्वांना मागे टाकत गायत्रीने तिच्या ताकदीचं दर्शन घडवलं आणि सुवर्ण पदकावर आपलं नाव कोरलं. आजवर अनेक राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये गायत्रीने प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. त्यात गायत्रीच्या या यशामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सोशल मीडियावरूनही तिला शुभेच्छांचा ओघ सुरू आहे. त्याचबरोबर स्थानिक आमदार अस्लम शेख व माजी नगरसेविका संगीता संजय सुतार यांनी देखील तिचे कौतुक केले आहे. एकविसाव्या शतकात महिलांचा क्रीडा क्षेत्रातील दबदबा वाढतोय आणि त्याचं हे एक उज्ज्वल उदाहरण आहे. गायत्री विजयन नायर तिला पुढील वाटचालीसाठी आमच्याकडूनही मनापासून शुभेच्छा. आजच्या क्रीडा विशेष बुलेटिनमध्ये बस इतकंच. पुढील घडामोडींसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.